नांदेडकरांसाठी दरवर्षी दुर्गादेवीच्या निमित्ताने काहीतरी वेगळं आणि आकर्षक उभारण्याची परंपरा असलेल्या एकता नवदुर्गा महोत्सव मंडळाने यंदा खास तिरुपतीचे प्रतीक मंदिर उभारले आहे. या देखाव्यामुळे नांदेडकरांना तिरुपतीच्या दर्शनाचा अनुभव घरबसल्या घेता येत आहे. गेल्या एकतीस वर्षांपासून या महोत्सवाच्या वतीने दुर्गोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी भव्य आणि वेगवेगळ्या स्वरूपाचे देखावे उभारले जातात. त्यामुळे हा महोत्सव केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक आकर्षण म्हणूनही ओळखला जातो. यावर्षी तिरुपतीचा देखावा साकारण्यात आला असून त्यामध्ये मूळ मंदिराच्या रचनेचा बारकाईने अभ्यास करून त्याची हुबेहूब प्रतिकृती उभारण्यात आली आहे. गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या सातत्यपूर्ण पावसामुळे भाविक भक्तांची गर्दी कमी झाली होती. मात्र आज सकाळपासून पाऊस थांबल्यामुळे पुन्हा एकदा भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनासाठी हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे. आयोजक मंडळाचे अध्यक्ष नवल पोकर्णा यांनी सांगितले की गेल्या काही दिवसांपासून हवामानामुळे गर्दीवर परिणाम झाला होता, परंतु आता वातावरण आनंददायी झाले असून हजारो भाविक दर्शनासाठी येतील अशी अपेक्षा आहे. तिरुपतीच्या देखाव्यामुळे यावर्षीचा एकता नवदुर्गा महोत्सव विशेष ठरला आहे. धार्मिक वातावरणाबरोबरच श्रद्धा, परंपरा आणि भक्तीची सांगड घालणारा हा देखावा नांदेडकरांसाठी नवरात्रोत्सवाचे मोठे आकर्षण ठरत आहे.
मागील एकतीस वर्षापासून एकता मित्रमंडळाची याची स्थापना झालेली आहे. एकतीस वर्षापासून आम्ही नांदेडकरांना, कारण आमचा जन्म या गावी झालेला आहे, नांदेडकरांना काही देणं लागतंय म्हणून आम्ही या मंडळाची स्थापना केली की दरवर्षी काही ना काहीतरी घडतंय, काही लोकांना घडत नाही, म्हणून आणि वयोवृद्ध वगैरे लोक आहेत त्यांना इथं दर्शन घडावं या हेतूने आम्ही दरवर्षी काही ना काही देवस्थानाचा इथे देखावा निर्माण करतो. यावर्षी आम्ही भगवान बालाजीचं भव्य असं तिरुपतीचं मंदिर इथं सर्वांसाठी उभं केलेलं आहे. आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे ज्याप्रमाणे आपण भरभरून आम्हाला आम्हाला या मंडळाला आपण आशीर्वाद देतात, त्याच अनुषंगाने मी सर्व भाविकांना विनंती करतो की येऊन आमच्या या मंडळाच्या तिरुपती बालाजीचे त्याप्रमाणे भव्य अशा चौदा फुटी एक दुर्गा मातेचे इथं स्थापना केलेली आपण, त्याचंही अवश्य दर्शनाचा लाभ घ्यावा व देवाकडे एक साकडे साकडे मांडावे की यावर्षी जे भरपूर पाऊस झालेला आहे हे पाऊस थांब देवाकडे सांगावं की पाऊस थांबला पाहिजे, कारण या पावसामुळं जे शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचं, सगळ्यांचं जे नुकसान होत आहे ते देवाकडे साकडे घालून हे पाऊस थांबवण्याची विनंती करावी.